नमस्कार, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे तुरीच्या डाळीची आमटी बनवतोय आपण, एकदम कमी साहित्यामध्ये आणि एकदम झटपट अशी आपण आमटी बनवणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीलाच पाहू शकता किती छान असा रंग आला आहे आमटीला. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तुरीच्या डाळीची आमटी एकदम झटपट साध्या सोप्या पद्धतीने लसणाची आमटी बनवतोय आपण. त्यासाठी मी इथे तुरीची डाळ शिजवून घेतली ऑलरेडी. आपल्याला छान अशी कुकरमध्ये शिजवून घ्यायची. त्यानंतर इथे लाल तिखट, काळा मसाला, तर इथे घरगुती बनवलेला काळा मसाला घेतला आहे मी. त्यानंतर भरपूर सारा असा लसूण त्याची पेस्ट करून घ्यायची आपल्याला. त्यानंतर कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतली. तर एवढ्याच वस्तू आपल्याला लागणार आहेत आमटी बनवण्यासाठी. तर आपण आता आमटी बनवायला घेऊ. त्यानंतर गॅसवरती मी कढई तापवायला ठेवली. त्याच्यामध्ये तेल घालून घेतले दोन चम्मच. त्याच्यामध्ये मोहरी टाकते मी. तर मोहरी छान फुलल्याच्या नंतर याच्यामध्ये थोडे जिरे टाकायचे आपल्याला. त्यानंतर याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे आणि जो आपण लसण लसणाची पेस्ट केली ती ती याच्यामध्ये ॲड करायची. तर छान असं आता परतून घ्यायचं आहे लसूण. तर लसूण छान असं लालसर परतायचे. त्याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकायचं आहे. आता लसणाचा तडका तुम्ही वरतून दिला तरी चालेल, पॅनमध्ये तेल गरम करून. तर मी डायरेक्ट करते. तर छान असं लसूण परतून घ्यायचं. त्यानंतर याच्यामध्ये हळद टाकायची थोडीशी. त्यानंतर लाल तिखट आपण जे घेतलं होतं तिथे मी एक एक चम्मच घेतला आहे. त्यानंतर काळा मसाला याच्यामध्ये ॲड करायचा आहे. हे सर्व आता परतून घ्यायचं आहे. हे सर्व तेलामध्ये छान असं फ्राय झालं की याच्यामध्ये शिजवलेली डाळ ॲड करायची याच्यामध्ये. त्याच्यामध्ये आपण पाणी ॲड करू. हे सर्व एकत्र मिक्स करून घेऊ. त्यानंतर आपण याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे.
तर यामध्ये आता पाणी ॲड करू. तर थोडीशी पातळच बनवायची आमटी, छान लागते. तर तुम्ही ही आमटी भातासोबत खाऊ शकता, खूप छान लागते. तर छान अशी आपल्याला आता उकळून घ्यायची आमटी. उकळी येईपर्यंत आपल्याला फुल गॅस करायचा, त्यानंतर कमी गॅसवरती शिजवून घ्यायची. परत एक दहा मिनटं आपल्याला शिजवून घ्यायची. जेवढी छान उकळून घेतात तेवढी छान चव येते. तर सर्वात शेवटी याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आणि कमी गॅसवरती आता उकळून घेऊ आमटी. याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करायचे. आपण शिजवताना मीठ नव्हतं घातलं, त्यामुळे आता सर्वात शेवटी मीठ टाकायचे. आता कमी गॅसवरती एक दहा मिनटं आपल्याला शिजवून घ्यायची. तर इथं आपली छान अशी आमटी बनवून तयार झाली. पाहू शकता एकदम झटपट होती, कमी साहित्यामध्ये तुम्ही बनवू शकता आणि एकदम चवीला पण खूप टेस्टी. तर या पद्धतीने नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.